राजाराम गायकवाड असं बघत असाल तर नक्कीच आमच्या जळतलो, कारण गेल्या वर्षी दरवर्षी ते असतात आंघोळी करू या नदीवर, फक्त यंदाच नाही आहेत ते. आणि 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये नदीवरच आंघोळ करायचे आम्ही. सकाळी 1 वाजता, सकाळी 10 वाजता जायचे. नाही काय? <laughs> हा?
पुढे जाऊ आई जरा मग
<laughs> हे काय पाणी छोटा झाड
होय, छोटा ना उतरून बघ.
उतरलेले बघा अनुभव हा. <laughs> प्रदीप दाखवता पाणी किती आता. जा बघ, जा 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 बघ. आणि हे जेवढे पण पेवा गेले त्याच्यातले दोघ जणच पेवणारे आहेत, बाकी हे तिघाले <laughs> काय उपयोगाचे नाही आहेत.
बापा
बापा तर पुढेच जाणार नाही लक्ष्मण रे.
शैल्या, ए शैल्या, ए रांडीच्या. इथनं आता
तो बोलता बा, पोचलं पोचलं.
शैल्या, 15 सेकंदाची काढ ना तू.
हा काय करू पण?
फक्त असं फिरव फक्त एवढा एवढा. थांब ना. साला झुकेगा नाही ने.
तिच्या मारी.
झाला आता पाणी क्लिअर झाला.
ए बाबा पडलो, आपटलो, पाण्याला पडलो, पाण्यावर
ए ये बाबा ये, तू पण ये. हयतेर बसलास ना तर आम्ही ना गेल्या वर्षी याची ए थंयच मॅगी केला ना, त्यात नाही म्हटलं 10-12 जण होता.
पोटाचा आपटला वेदाची 100%. हा हो, 10-12 जण होतो आपण.
एकदाच ना 5-6 वेळा मॅगी केला. ओमकार नाही आणि बापगो नाही तर मजा नाही आंघोळी.
रोगो रोगो
व्हिडिओ करा जाताना.
आणि रवगो होतो. इकडे. तर मित्रांनो आता आमची आंघोळ झाली आहे. बाप्पा लाजा नको कडे बस. आता आमची आंघोळ झाली आहे, बरा वाटला, फ्रेश वाटला. आणि आता आम्ही जाता लाव, खरं जाता लाव रे आता.
आता चला
तलावाग नको, तलावाग जाता लाव पण
घरी जाऊन कपडे बदलू, फ्रेश होऊन.
नाही नाही. तर आता आम्ही जाता लाव, कारण आज आमच्याकडे बड्डे, पैसे आता जिल्ह्याचा बड्डे आज. तर
त्याच्या आधी तलावात जायचं सूर्य बघू.
<laughs>
बोल ना बोल.
आणि सिद्धू गावचं सूर्य बघूचो म्हणता, मुंबईचं सूर्य बघून बघून कंटाळले आणि गावचं सूर्य बघूचो. आणि आज संध्याकाळी बड्डे आहे, तर आम्ही आता बड्डे जातो.
अरे संध्याकाळी मग आता कशाला?
हा
रात्री आहे ना बड्डे, आता का जाऊन काय करतला थंय? फुग्या खूप आहेत.
आता फुगे फुगूची आहे, तयारी करूची अरे बड्डेची.
बिर्याणी आपण व्हेज हा.
हा व्हेज मंगळवार आहे ना, बरा आला.
ती मेल्या मजा नाही.
आणि आंघोळ करून झाल्यावर आम्ही कायम करंदा खायची. आता बाबगो नाही करण काय रे, करण काढ, मग आम्ही कच्चेच काढायचे.
हा कच्ची आहेत ती, पिके होय पिके.
करण काढ,
नाव दे चल. करून
माझ्या इज्जत घालवलास माझी मी.
तुला टाकणार.
नाही, मी काढतो, टाकणार बघ. आंघोळ करून झाल्यावर ना नदीत ना आम्ही करंदा जांभळा खायची, कारण भूक लागायची आंघोळ करून करून पाण्यात. आता तलावावर नाही लाव आणि आता बड्डेचो कार्यक्रम चालू आहे, तर सगळी गर्दी आहे आणि म्हणून मी यासाठी घेऊन बोलतोय. चला तर आता बड्डे जाऊया. पण माझ्यासोबत इलो गुरु, म्हणजे माझा चुलत भाचो, काय बरोबर ना. आणि यो व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मदत करता, म्हणजे ब्लॉग बनवण्यासाठी पहिल्यापासून, पहिल्या व्हिडिओपासून ह्याचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. चला तर आपण जाऊया आता बड्डे. हो अविनाश गायकवाड आलात कधी? ठीक आहे ठीक आहे. गर्दी खूप, आम्ही म्हणतो कोण नाही हा.
तू तू लाव पहिला, तू लाव, तू लाव, मग मी लावतो. ये ये.
बाजूला.
वहिनी बघता आमच्याकडे बघता. टाय काय आली लावला काय आली?
अगं फोटो पाठवा नंतर. अरे नैतिक
व्हिडिओ करता युट्यूब वर इलो हा, बघा.
हो पारकर साहेब या. मी कधी येईल, झाले 8 दिवस. <laughs> लग्नात गेलो ना. नैतिक लांब राव. तुषार काय?
तुषार मामा घालून गेलो तो आता थंय थांबलो आणि फोन करता मामा काय म्हणून.
मामा घालून नाही गेलो हा.
नाही नाही, तो आता थंय थांबलो हा.
<laughs> असं काय ना माणसाने ते. हा मग दे ना, माका दिलाच नाही हा. दर दर घे. हे का टोपी घाल ना. परी टोपी घाल, परी टोपी घाल, मम्माक टोपी घाल. केकात नको उडू, केकात नको. Birthday to
ठेवले रे.
happy birthday.
आता गप राहिला.
अस्मी खया कधी उडवतला झाल्यानंतर?
इकडे यायचं तर तिकडे
त्या काय येतात ना उडू.
इकडे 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 या बाजूला, इकडे यांच्यावरती घाल, इकडे.
अरे भावा इला कधी तू? बरोबर ना? आई धरू लाग. कारण मित्रांनो बर्थडे चालू आणि आता जेवण वाढूची तयारी. बिर्याणी आहे पण व्हेज बिर्याणी आहे, कारण आज मंगळवार आहे. ढवळतो चांगलो. घे पूर्ण भरून घे, पूर्ण भरून घे. एकाच साईडीन घे, एकाच साईडीन. ताटली तकडे राव आणि तू ह्या साईडीक राव. जा, बस झाली, बस झाली. अरे वा, रामा वाढूक लागला. मग काय आता काय वाढूची काय टेन्शन नाही. हे हो घे, हो घे, बाहेर बाहेरच घे. किती एक एक टाकते की दोन दोन? कसलं आईस केक आहे हो? मग आताच खाऊ गो. काय करू? अरे सांगते का माका व्हिडिओ करू सगळी माका जेवण सांगतात काप काप म्हणून. एका साईडीन त्या साईडीनच काप ना. ताच चालू हा. अगे बाहेर गेलोय माका ते बिर्याणी वाटूक लावलं मी. हय इला तर तू आता सुरी हातात दिलं. आज का फोडी गावचे नाही होतो त्याच्यावर समाधान मानूचा लागत. काय तुका काय फोडी हवे? तीस हवे? काय आला
घेऊन जा.
नाही थंय ठेव, काय नाही. लय बोलत ऐकतोय पाटणा मी.
जेवायला देशील
जेव बाबा जेव.
नाही, नंतर भेट ना रविवारी.
इला कधी मुंबईत ना? रविवारी ना? सांगणार कधी, फोन कधी करणार?
तू हस आहे.
अरे मी आहेच. आज नजर गेला नाव.
कोण गेलं?
हा माका माहिती तू इल्ल काय.
कोण गेलं? प्रदीपाक माहित नाही हा?
आता व्हिडिओ टाकते नदीवर तो माका काय माहिती.
प्रदीपाक माहित नाही हा? विचारते का ह्या बॉक्स माहित नाही हा?
ओमकार बघितलं आणि काय ओमकार म्हणतो आता.
ए, त्याला जेवणाचा.
अरे आपण जोक पाठी घ्यायचे त्याच्या. आपण आज उपवास आहे ना?
आणाकडे कॅमेरा.
आज उपवास आहे ना?
आज उपवास नाही, आज बर्थडे आहे ना.
मग बट अहो पण उपवास उपवास नाही, बर्थडे म्हणतो.
व्हेजच आहे ना.
नाही फोडी आहे त्याच्यात. बघा गावतात का आपण.
चल जाऊया.
ओ कुणाल पांड्या, वर बघ. हा वर बघ, तो नदीवर तो टाकतलं बघ. आणि जरा बिर्याणी कमी खावा, कालच्या खाशाल.
हा सोडलाय.
संग्या दोन दोन घास कमी खावा, समजला ना?
ए गपरे.
तू एक आणि दोघ जण खायत ते. ताई इलं कधी? 4 वाजता. कोण दोघा दिला भाऊजीलाच काय दत्तो काय?
दत्तू गेला घरी.
आणि वैष्णवने त्या दिवशी बिर्याणी खाल्ल्या आणि रात्रभर जागो होतो वांती करत, ओव्हरलोड झाली.
दत्तू तो.
आणि दत्तू एक, दत्तू काय थांबलोच नाही, डायरेक्ट घरात गेलो बिर्याणी खाणार. आणि वेदू एक.
मी तर केलीच नाही बिर्याणी.
मग तू खाल्ली बिर्याणी?
खाली पण आम्हाला झालीच नाही ती, दत्तूला झाली.
वेदूने खाल्ली ना बिर्याणी काल ते दिवशी?
पण तिला झाली नाही.
मग काय याने जास्त खाल्ली गावली म्हणून.
बोलती नाही केली. आणि मी पण आम्ही पण नाही खाली.
आणि दत्तूने कोणी?
6 वेळा खाली.
आणि सकाळपासून जी डेकोरेशनसाठी मदत करता बर्थडेसाठी संदेश भाई. आणि आता शेवटी पण पत्ते उचलता. आता वर बघ.
बघतोय ना.
आणि खूप मेहनती आहे पोरगो. आणि फोंड्यात ना कधी पण येता हाक मारल्या मारल्या. बिर्याणी क्रमांक 4.
यस्मी, जरा माणसात का बिर्याणी.
भैयाची बिर्याणी चांगली होती. तुझ्या पुढ्यात दिसतच नाही, फक्त मग ह्यात दिसता.
हो झाला.
हा थोडी बाजू का
माका झाली दोन्ही घेतली.
बरी होती बिर्याणी.
नंबर आभारी, मी दोन्ही पण घेतली.
काय? हा बाकीच्यांका व्हेज वाढला नाही, आपण फक्त कोणा बिर्याणी हवी आहे तुका काय? हा
एक नंबर हा.
माझ्या पुढ्यात काय नाही.
हे बघ, व्हेज
नॉनव्हेज
व्हेज non veg दोन्ही पण हा.
अस्मिन दोनवले पत्रवे अडवलेले आणि एकात त्याका व्हेज हवा होता आणि एकात नॉन व्हेज हवा होता.
माझा चिकन त्याच्याकडे हा.
असं काही नाही.
असा जा
मी नॉनव्हेज वरले बघ ताटाला.
भाव मस्त आली आहे बिर्याणी. आणि आमका पाटी टाकून हा गेलं काय रे मालवणाक. आणि प्रशांत मिस्त्रीचे सुपुत्र तुषार मिस्त्री. आणि सध्या व्हेज खाते की नॉन व्हेज?
व्हेजाला हात लावणार नाही.
तर मित्रांनो केक आणि बिर्याणी खाऊन झाली आणि व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्समध्ये नक्की सांगा.